शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शहर शिवसेनेच्या वतीनं माळीवाड्यातील विशाल गणपती मंदिरात शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यानंतर सेनेच्या वतीनं रिमांड होममधील मुलांना खाऊचंही वाटप करण्यात आलं. शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शहर शिवसेनेच्या वतीनं शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर येथे शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. याप्रसंगी महापौर सुरेखा कदम, शहर प्रमुख दिलीप सातपुते, सभागृह नेते अनिल शिंदे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक सचिन जाधव, संभाजी कदम, विक्रम राठोड, योगीराज गाडे, दीपाली बारसकर, गणेश कवडे, दत्ता मुदगल, सुरेश तिवारी, दीपक खैरे, संतोष गेणप्पा, सचिन शिंदे, अनिल बोरुडे, आशा निंबाळकर, सुरेखा भोसले, अशोक दहिफळे, अरुण गोयल, उषा ओझा, ऋषभ भंडारी, दीपक कावळे, संतोष तनपुरे, पारुनाथ ढोकळे आदी उपस्थित होते. शिवसेना उपनेते राठोड यांनी पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जनसामान्यांच्या हृदयात स्थान मिळवून असल्याचं सांगितलं.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस नगर शहरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला गेला. पहिले नगर शहराचं दैवत विशाल गणपतीची आरती करून या ठिकाणी या लोकांना फळं वाटप करण्यात आले. सगळ्या वार्डावार्डामध्ये सगळे नगरसेवक हा पूर्ण आठवडा हे काम करणार आहेत. सगळ्या ठिकाणी जसं फळ वाटप, सगळे जे जे सामाजिक उपक्रम असतात ते सगळे ते राबवणार आहेत. खरं म्हणजे आपण पाहतोय का बाळासाहेब गेल्यानंतर बाळासाहेबाची ते आजही अस्तित्व आहे, परंतु त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी हा महाराष्ट्र अत्यंत समर्थपणे, शिवसेना अत्यंत समर्थपणे त्यांनी ती पेलली आणि आजही शिवसेनेचं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व अबाधित आहे. खरं म्हणजे असं व्यक्ती भेटणं अत्यंत मुश्किल असतं. एखाद्या संघटनेला नेता भेटणं हे त्या संघटनेचं भाग्य असतं, त्या कार्यकर्त्याचं भाग्य असतं. आणि म्हणून अशा उद्धव साहेबाला उदंड आयुष्य लाभून दे, त्यांच्या हातून या महाराष्ट्रीय नाही तर देशाची सेवा तर चालूच आहे, घडून दे, अशीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
महापौर सुरेखा कदम यांच्या वतीनंही रिमांड होम येथील मुलांना खाऊ आणि फळांचं वाटप करण्यात आलं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने कार्यप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या वतीने आज सर्वप्रथम विशाल गणपती येथे सर्व शिवसेनेच्या वतीने आरती करण्यात आली आणि आज आम्ही या ठिकाणी रिमांड होमच्या मुलांसाठी फळांचं व खाऊचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर शिवसेनेच्या वतीने आज संपूर्ण नगर शहरामध्ये अनेक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. तसंच कुठेही फ्लेक्स बोर्ड न लावता व त्या प्रत्येक आम्ही रिमांड होमच्या मुलांसाठी इथं आज खाऊचं वाटप ठेवलं आहे. तर सर्वांनी असेच नगरसेवकांनी आपल्या वार्डामध्ये प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम करावे व जेणेकरून शिवसेना ही 80% समाजकारण व 20% राजकारण करते आहे. त्यासाठी सर्वांनीच असे कार्यक्रम घेतले पाहिजे, जेणेकरून गोरगरीब मुलांनाही मदत झाली पाहिजे व आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून ही आपलं सहकार्य त्यांना मिळालं पाहिजे.
यावेळी दिगंबर ढवण, प्रशांत वाघमारे, पठारे, दीपक भोसले, बंटी खैरे, लता पठारे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.